नमस्कार मी डक मी आलोय नागपूरकडा म्हणजे ही इकडं पूर्व विदर्भ आहे तर इथं पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणहून आता सुरुवातीला नागपूरकडे म्हणून सुरुवातीला नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज येतो तर हे पूर्व विदर्भामध्ये ते तर नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज होतो की नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागमध्ये जोराता पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार तीनच्या नंतर हे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो हे परतीचा पाऊस आहे मी म्हटलं होतं ना पर तिचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता नगर सुटलेला होता बीड जिल्ह्याचा काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपलंय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारसी जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीस काय होईल थोडं म्हणजे उगार भेटणार आहे पण उगाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाजला घ्यायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचा एक घंटा लागले की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली के तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल जा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा ते म्हणजे मा, सातारा जिल्हा आयल्यानगर नाशिक जिल्हा ह्या पट्ट्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे विजेचा कडकडा पडणार आहे म्हणून हांदार करायचा म्हणजे विजा अशा असतील की ह्या विजा कडकडं वाढणार नाही असं वेगळं असं असत बँडचा जसा आवाज येतो ना तसा विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करता ह्याच्या आर्जी दरात सतर्क राहायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे ना त्याला पाणी येणार ना त्याला पोर येणार त्याच्यामुळे मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल माजरगावच्या लाग तळ्याचं देखील पाणी सोडावं लागेल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सोडलं त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगली करता येईल नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ वाहणार आहे म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि पुणेकरांना देखील आजच बघा तुम्ही पंधरा पुणेकरांना देखील अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम ते सगळ्या शेतकऱ्यांनी जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडे म्हणजे आपल्याला नंदुरबारकडे तिकडे पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लागलायचा आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला धुडपून करतो म्हणून गेला करायचा याच्यानंतर आता हे झालं परतीचा मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय कराय पण त्याच्यानंतर काय होणार म्हणा चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार आहे म्हणून किती ग्रामात लक्षात घ्यायचं सर या अठराच्या नंतर या दोन तीन दिवसाचा जो पाच दिवसाचा कालावधी त्या दिवसात सूर्यदर्शन राहणार का हा अठरा तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात भेटणार आहे म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सांग त्या अकरा जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय वेळी सूर्यदर्शन होईल पण काय वेळी स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल म्हणून गेला खेळत पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या का परिसराची काय परिस्थिती तर तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडे देखील म्हणजे म्हणजे आजपासून काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अभ्याज लागतो भागातल्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी म्हणजे आज देखील नागपूरकडे रात्रीच्याला काही ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखी तीन दिवस या पूर्व विदर्भात पडणार आहे म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा नागपूरकडे सूर्यदर्शन शंकर राणा नागपूरकडं म्हणजे आता आपण सांगितलं होतं ना की त्याप्रमाणे सर्व नद्याला पूर आलेले सर्व डॅम चे दरवाजे उघडले गेले तर धरणाचे दरवाजे उघडले नदी नदीकाठच्या गावांना तुम्ही काय सांगू इच्छित तर आपण एकदा त्या बंधार्याने अंदाज दिला होता त्या ढालेगावच्या बंधार्या तिथून आपण सक्सेस काय म्हणत होतो की कि बंधारे सांगितलं होतं की या तेरा तारखेला आयल्यानगर कड म्हणजे बीड जिल्ह्यात आय्या कडे कड खूप पाऊस पडत आणि सव्वा लाखाने पाणी सुटलं असं तिथं आपण कसं जातो त्या पाणी सुटलंय आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणी पूजनाचा कार्यक्रम केला होता ते लालजवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आमच्या लाड जवळगावात पडला नाही मग त्यांना तिथून काय केला अभ्यास केल्याच्या अंतिम त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका आणि तिथं इतका पाऊस पडला आता त्यांचे मेसेज आले ते तळ देखील भरलं ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना ते विहिरीच्या लेवर पाणी आलंय आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोललेल्या आणखी इथून नागपूर चार पाच दिवसात इकडल्या भागात मी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर जे भाग सुटलेला होता ते भाग परतीच्या पावसात झोडपून काढायला तिथं मुसळधार पाऊस व्हायला तर कुठे आति मुसळधार पाऊस व्हायला तर आता इथून मौर्य कसा पाऊस राहणार तर यापुढे आणखीन काय होणार आहे आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल पण ते पाऊस जवळपास एक हजार गावामध्ये पडेल आणि त्याच्यानंतर काय होईल चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दिपाळीमध्ये थोडं तुरळक ठिकाणी येईल पाऊस लय काय येणार आहे आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती काय करायची सगळ्यात स्वतः सांगतो शेवटी जाता जाता की सोयाबीन काय करायची दुपारपर्यंत लेबरला कारा लावायची ऊन पडल्याच्या नंतर आणि पर्यंत काढले त्यानंतर काय होते वाळलेल्या सोयाबीनला एक घंटा चांगला ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते तीन दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही तुमच्या हातामध्ये येईल शेतकरी मित्रांनो तर सरांना सांगितलं आपल्याला अकराच्या नंतर जवळपास चार पाच दिवस आपल्याला सूर्यदश पाहायला भेटेल पण त्याच्यामध्ये स्थानिक वातावरण होऊन पाऊस येणार पण पाऊस तेवीसच्या नंतर पुन्हा लागू होणार असं डग साहेबाचं म्हणणं आहे हो पासून परत राज्यात पुन्हा पर आपण परत भेटू पुढच्या अंदाजात डग साहेबासोबत धन्यवाद धन्यवाद